हेलो गाइस, आज का मेरा ये नया चैनल है. आज मैंने ब्लॉग बनाना स्टार्ट किया है, तो हमारे सफ़र में शामिल होजिए, सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए और बेल आइकन पे ऑल पे क्लिक कीजिए. मैं आया टेरेस पे, घर से निकल के नहा धो के ऊपर सीधा. ये देखो ट्रेन जा रही है, देखिए पकड़ के चली. मैं जा रहा हूँ अभी बिल्डिंग के नीचे. बहुत गर्मी है आज. ये है मेरा सामने ही घर है. ये देखो मेरे बाजू वाले को अभी आवाज़ देते हैं, माऊ ओ माऊ सो गई लगता है. दरवाज़ा खोलना अभी, दरवाज़ा खोलता और फिर मिलता हूँ. जो खोला, अरे लाइट बंद, वन टू, ये देखो अभी भी लाइट गई. हर दिन लाइट जाती है, हर दिन. ये मेरा छोटा सा घर है, बड़ा घर है तो छोटा भी है, जो समझना है समझो. और ये मेरे फिश टैंक में फिश है, ज़्यादा फिशेस नहीं है, कम है, है कम है, क्या होता है फिर बाबा. घर में भी गर्मी, बाहर भी गर्मी, कहाँ जाए इंसान. इधर गए तो इतना गर्मी, उधर गए तो इतना गर्मी, क्या. बैटरी भी कम हो चुकी है, तब तक मैं चार्जिंग को लगाता हूँ, बाद में सब आएंगे तो सबके साथ आपको मिलाता हूँ, देखेंगे बाद में. हे बघा माऊ, हिला आपण मगापासून आवाज देत होता, ती बोलते मला मेकअप बिकअप करून दाखवा. ती बघा येत आता दिसलीच नाही ना.
नाही, व्हिडिओ डिलीट करायचं नाही, नाही, नाही.
नाही ही सिद्धी आहे, ही आमच्या बाजूच्या बिल्डिंगमध्ये राहते.
माझं नंतर बर्थडे आता.
आता हळूहळू सगळे येतील, भेटूया थोड्या वेळाने. ही बघा माऊ परत आलेली आहे आपल्यासोबत.
मला बोलवत होता तो, पण मी झोपलेली म्हणून आली नाही.
हम्म.
मी काय बोलणार नाही.
आणि ही एक आहे दुसरी माऊ, ही बघा,
हाय, मस्त.
ती बोलते काय बोलायचं. आणि यो हमारा लल्ला वल्ला है बाजू का बिल्डिंग वाला, ये देखो ये लल्ला, हाँ यो करते थे, बाकी के दो है वो बाहर गया है.
यो.
आणि चाललंय बाहेर, जरासं दाखवता तुम्हाला पण वांगणीतला रस्ता बसता हसता नसता.
निसर्ग निसर्ग.
मी तर नवीन आहे इकडे, ही लोक असतील पहिल्यापासून. माऊ तर इथंच वाढली ही.
हा मग मी मी तर इथेच झाली आहे, इथेच वाढली.
हे बघा
ये हम लोग
बाई बाय बाय बाय, जामून आहे, डोक्याला ताप आहे या उन्हाचा. लाईट तर आता जस्ट आली, माझं तर जेवण पण बाकी आहे.
मैं खाया भी नहीं अभी.
अरे पण मी तर हिंदी बोलत होता ना,
समजलं म्हणून बोलायचं नाही.
आता तुम्हाला हिंदी मराठी दोन्ही समजत असेल. पाक जाऊ दे, आपण आपल्यासोबत थोडा छोटासा माझाच मी प्रँक केलेला आहे.
रोड पे आ गए हम लोग, देख सकते.
हा बघा रस्ता बघा एवढा मोठा आहे.
या दोघी आहे.
ही बघा, या दोघ्या दाखवायचं होतं आम्हाला, त्या लांबून येतात.
रस्त्यावर आम्ही भिकारी आहोत ना, तुम्ही ब्लॉग बनवता आमच्या.
<laughs>
देखो, आम्ही पाण्याच्या बॉटलवाले.
ही बघा, ही भूमी आहे, ही त्या लल्लाची बहीण आहे.
चलो पाणी. My name is Bhumi Sharma.
हा हा मोठी.
वा वा, thank you.
और ये भीख मांगने वाले.
My name is Bhumi Sharma.
हा, इसको सिर्फ इतना ही आता है.
चला Bhumi Sharma. I am in going
ये देखो यहाँ पे कार
बाप रे बाप, काय गरमी आहे.
आपको पूरा वागनी दिखा देता हूँ.
जरा. I am in going to in my building.
जो जो वागनी में नहीं रहता उस
English में गाली बोल, इंग्लिश में गाली बोल.
काय मग तुला कसं वाटतं उन्हात?
कोण आहे आज?
खूप घाण वाटते. मी का काळी होणार आहे थोड्या दिवसात.
हा, मराठी बोल, इंग्लिश में बोल ना. थोड्या दिवसात नाही, एका दिवसात बोल.
फेरम लवली लाव.
हम्म.
नको, ते लावली रे माझे.
हा ना.
पहिले पाचला भेटायची, आता दहाला भेटते ती. बरोबर ना? आम्ही
देवा, हे बघा काय बसले बघा, थांबा तुम्हाला दाखवतो मी.
आमचं नवीन आम्ही आमचं नवीन
हा बघा, हे काली आहे.
नवीन आहे, नवीन. मी काली नाही, नाव काली आहे.
हा हा, तिचं नाव काली आहे. तशी थोडीशीच काली आहे, ती एवढी काली नाही, तुम्ही पाहू शकता.
इसका ये देखो काली
अरे तू मध्ये मध्ये येऊन ना, हिंदी में बोला तो ये काली है, इसका नाम भी काली है. तो इतनी काली नहीं है, थोड़ा सा काला है इंसान. काली विषय काय वाटतं?
काय नाही वाटत आम्हाला.
काली ले सामने आता है
ए, बघा, एक पा- इंसान देखने का पाहुणा दाखवायचा राहिला आमचा.
दिवसभर दिवसभर झोपत असतो
ये दिनभर हमारे पीछे पीछे रहता है, आज नींद आया इसको.
असं होत आहे.
हे काय मेला का काय है?
कैसा सोया देखो.
ये जिंदा है, जिंदा है आदमी. आता आम्ही चाललोय पीछे, हम पार्टी चाललो है, पीछे दिखाने जा रहे हैं आप लोगों को.
पीछे
बाबा ऊन आहे ना, चेहरा पण काला दिसायला लागला. चला, ही बघा, ही आमची खिडकी. येऊ नका, चोरी मारी जाईल.
ये मेरे बेटी
<laughs> हवा सुटले. इथं पेरूचं झाड आहे. इथं कसलं ए मोगरा आलेत बघ माऊ, ते बघ,
पेरू रहेगा क्या? पेरू का
ए वाव, किती आले
हे बघ आले बघ किती दिवसांनी. हे बघा, छोटे छोटे मोगऱ्याचे कळे आलेत, खूप वर्षांनी आलेत.
वाव.
पहिला यायचे ना, आम्ही इथं काढायला यायचो.
हो,
क्या पता चलो बाहर.
तो पहिले आता ना तो निकाल. हे बघ खाली पण आले, हे बघा, हे बघा, हे बघा, आली पाटी पाटी म्याव म्याव करत. बघा बघा बघा, ही बघा, बोलला ना आमचे पीछे पीछे रहता ये. <laughs> मम्मी लावते, माझी बहीण नाही एवढी गजरा लावत, पण मम्मी बनवेल गजरा. मी उद्या ठेली घेऊन येईन, हे सगळी भरून घाल. तब तब तक खिल जाएंगे, फुल जाएंगे, मस्त फुलती.
एवढे नाही येते बाबा
अरे मासी का घर
हा म्याव म्याव चाललोय परत.
हमारे पीछे पीछे आएगी देखना.
आमच्या जागेवर.
ये देखो हमारे ग्रुप में ये भी शामिल है.
कुछ नाही.
ये दीवार के उस साइड हमारा बिल्डिंग है, दीवार के उस
ती लोक बोलतात मी व्लॉग बनवतोय ना, तो बोलतो संडास बाथरूम भी दिखाओ. <laughs> तुम्हाला काय वाटतं, दाखवलं पाहिजे?
ठीक आहे.
क्या
संडास बाथरूम दिखाय?
संडास बाथरूम दिखाना.
नहीं नहीं नहीं, बिलकुल नहीं.
हम लोग ने देखा रहेगा, हम लोग को क्या दिखाने का. ये ग्यारह बारह बजे दुकान बंद करती है, सबसे लेट करती है.
हम्म.
हाँ ये.
आज आहे आज आहे ना धूप जास्त आहे, म्हणजे गरमी खूपच आहे.
ये देखो अभी पसीना हो गया देखो,
मग जास्त.
आज कॅमेरा पण नीट चालत नाही. काय माझा मोबाईल थर्ड क्लास
पसीना भी हो गया अभी तेरे.
चार्जिंग नाही तर कॅमेरा काय चालणार आहे?
बात तो सही है.
काय पोरगा आहे.
काढला मी आता, म्हटलं ब्लॉग बनवायचा आहे, म्हटलं जरासं काढून ठेवावं.
झाड़ तो आपने देखा ही है.
ही लोक पण आले, तुम्हाला दाखवायचं होतं, तुम लोग को दिखाना था इसके लिए.
हो.
लय गरमी आहे बहुत. तर मी माझं गाणं कसं वाटतं तुम्हाला?
पादन की जा रही
चांगलं आहे पण थोडंफार, जास्त नाही.
बाबा समोर समोर बेइज्जती. मामा तुला काय वाटतं, काय वाटतं क्या लागता?
मला आवडतं गाणं, म्हणजे सा सा रे रे ते नाही आवडत, पण
ते ओ बरं, सेम सेम सेम.
अरे भाई सासरे का शिकणार नाही तर गाणं कसं शिकणार?
मला
तुम्ही
ते तुला
गाणंच आवडत नाही, फक्त ऐकायला आवडतं.
सांगा मला, कमेंट करून सांगा. गाणं शिकायला सारेगमप शिकायच लागतं ना.
हो, ते तर आहे.
समोर येऊन बघा, मग तुम्हाला समजेल.
हां समोर येऊन बघा कशाला आहे. आणि मी जाणार आहे थोड्या वेळाने जेवायला.
टी शर्ट फटी आपकी, टी शर्ट.
खाना खाने जाएंगे, बाद में वापस आएंगे, मिलते हैं थोड़ी देर बाद. आणि कालवण टाकलं मस्त पैकी. आता हे खातो आणि जेवण झाले, भांडी पण घासायची असतात. स्पीड स्पीड पहिला ब्लॉग होता. सबस्क्राईब करा, लाईक करा. उन्हाळ्यात आहे ना लई कंटाळा येतो, म्हटलं ब्लॉग बनवून बघा. गरमी गरमी मेरे हालात ऐसे हैं, मैं कुछ कर नहीं सकता. सिर्फ भांडी धो सकता हूँ, भांडी. भांडी तर धुवून झाले, आता पटापट बाटल्या भरायला लागतात. लाईट जाते कधी पण, थंड पाणी केलेलं बरं ना. आम्ही पाणी पण बाहेरून आणतो, बाहेरचं लेके पाणी इसमें डालने का. पन्नास पन्नास रुपयाचा बाटला तुम्ही पण आणता का कमेंटमध्ये सांगा. इथलं पाणी बाबा आम्हाला आवडत नाही, साफ नसतं, फिल्टर नसतं. गरमी गरमी ते गरमी होते. ठेवायची अजून एक वाट काय ठेवायचं अजून? भांडी घासून झाली एकदाचे. अरे देवा पुसायचं राहिलं रे.
चाललो बाहेर. काय घरात राहून लय गरमी आहे, घरात तर लयच गरमी आहे. काय ही बघा, हा हे बघा, याला हिला खाऊ द्या कोणीतरी. बोललं ना पाठी पाठी येते आमच्या. अरे थोड्या वेळाने भेटूया. चार्जिंग पण कमी, मोबाईलची चार्जिंगला लावता मी. हे बघा असं आम्ही आता काम करतोय, डायमंड लावायची.
पण लावतात.
एक ते बघा असे डायमंड लावायचे असे. खूप वेळ झाला आम्ही हे करतोय. आता जरा दम घेतलाय आम्ही, घेतलाय मग मी घेतला दम जरासा, म्हटलं जरा व्हिडिओमध्ये टाकूया ना, तुम्हाला पण दाखवाय हवं. कोणी कोणी असे काम केलं असेल कमेंटमध्ये नक्की सांगा. प्लीज बताओ रे, किसने किसने किया. <laughs> सगळ्यांनी बोला हाय हाय बोला सबने.
आता आम्ही बिझी आहे थोड्या वेळसाठी, नाही
हा हा
संध्याकाळी परत येऊ आम्ही.
तर
चला पुन्हा एकदा आंघोळ घेतली. बरं वाटते बाबा, गरमीले थंड पड गया है, थंडी पड गई है रे.
आदर्श, सार्थक कुठल्याही परिस्थितीत सुटायला हवा. आपण काय वाटेल ते करू, त्याच्यासाठी मोठा वकील बोलवू, पण.
<laughs> बघा माऊ आली बोलवायला खेळायला. हा येत आहे येत आहे.
लवकर ये.
लाईट गेली.
ए थांबा रे.
झालेले आहे रात्रीचे सव्वा दहा वाजलेत आणि ही काली आली आहे. हमका खाऊ तो, हमका खाऊ तो. खाल्लंच ना, खाऊ दिलं ना तुला. बघा शकता तुम्ही, बघू शकता, देख सकते हो आप लोग, सिद्धी मॅम इधर पधारी है. काय बोलणार तू, जेवलात का नाही विचार सगळ्यांना.
जेवलात की नाही? दादा जेवायला बोलवतो घरी.
<laughs> नक्की या, पैसे पाठवा, आम्ही राशन आणतो. पाहू शकता माऊ पण आली आहे रात्रीचे साडे दहा वाजता. ही बघ माऊ
आम्ही खेळायला येतो रोज, तुम्ही पण या.
खेळायला नाही, वॉकिंगला येतो, walking, just walking.
Yes yes that yes yes.
काळोख झालाय, अंधेरा ही अंधेरा. ही बघा ही माऊ पण आलेली आहे.
ए माझं नको दाखवू. हा माहिती त्यांना.
पण हिचं खरं नाव काय आहे?
समृद्धी.
समृद्धी. आणि या माऊचं खरं नाव काय आहे?
हर्षल.
हर्षला.
हर्षला. पण तिला ती बाकी आहे, हिची बहीण. हिची बहीण जर आली नाही ना, तिला आम्ही घेऊनच जाणार नाही.
हे असं बोलू
या माऊला घ्यायचं शॅम्पू. आम्ही चाललो शॅम्पू शॅम्पू घेऊया आपण. तिला जायचं होतं शॅम्पू घ्यायला. बघा कालो बाबा, आम्ही पण हम भी दिख रहे नहीं है, क्या करे? काय आता तुम्ही लोक? ए बापरे, काय एवढा काला काय दिसत नाही म्हटलं. बाई, काय दिसतं? आले आले आलो आम्ही रस्त्यावर आए, हम रस्ते पे आए हैं. कशाला बघितलं ना?
नाही, मग मी डोस लावतो.
अच्छा, बघितलं तुम्ही, डव लावते, डवचे पॅकेट पाठवा.
गप आहे, काय म्हणालो तो?
आ, आलो आलो, बाय बाय. रस्त्यावर तुम्ही पाहू शकता. आता आम्ही थोड्या वेळाने या रस्त्यावर चालू. दे दना दन दन. आली काय ग? येतेच जातेस काय? चाललंय काय? हा, चल, what is what is, चल चल. हम्म इतना मन चल चल क्यों है?
चल चल का चंचल?
हा, चंचल असं नाही तर चंचल असं, आम्हाला काय पडलं नाही ते अक्षर. आलो आता, एक राऊंड मारतो रस्त्यावर, तुम्हाला भेटू.
दिसत पण नाही.
आलो. अरे, आता दिसेल ना आता रस्त्यावर.
आम्ही दिसत नाही. आम्ही ऍक्च्युली आम्ही काळे
हा.
हा.
काळे पूर्ण काळे नाही, सावळे.
आम्हाला गोरे नका करा.
ही बघा सगळी गँग.
हा, एक जण गायब झाली. कुठे गेली मग? कुठे चाललो? जाऊ दे तिला.
तरी अजून कमीच आहेत नाही कोण?
भूमी.
हा, भूमी, लल्ला वल्ला हल्ला डिल्ला.
हल्ला हल्ला हल्ला. ओ दीदी
तुम्ही बोलत असाल काय दिसत कसं नाही, पण रिअली मध्ये अंधेरा आहे मग तुम्हाला काही दिसत नाही. उद्यापासून आम्ही फाउंडेशन लावून फिरत जाऊ, नाही तर फॅडम लवली लावू.
हो, तू पण ना.
नाही, आता तर ग्लो अँड लवली निघालाय ना.
नाही रे, विको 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 क्रीम क्रीम.
हा, विको. हा, विको विको टर्मरिक. अरे, टॉर्च लाव ना बाय.
हाय, दिसतो का आता आम्ही?
भूता दिसतो आपण, भूत दिसतोय.
हा, दिसतो दिसतो. हा नाही, सध्या व्हिडिओ काढणार आहे. आता दिसायला लागला. बघून घ्यायला.
अरे, मुझको देखे तो दुनिया जले.
ओ my God.
वो बोलते हम काले हैं, तुम कैसी गोरी. बोल मेरे बोले. <laughs> अरे, लाइट लाव ना.
आता लाईट आली.
काय बंद करते? हा बघा भूताचा वाडा.
आली ना.
नाही दिसत. थांबा, दाखवतो तुम्हाला भूताचा वाडा. आमच्या इथं हा लय फेमस आहे वाटतं. हे बघा, बापरे बाप, बघ ना, इथं ग्रॅनी राहते. चला आपण <laughs> टर्न मार, चल.
हा नाही, इज्जत झालं तर आमची.
अरे तुला लाईट नाही.
चल ना पुढं.
का तू लाजत नाही?
नाही, मी नाही लाजत.
दादा दादा
बरोबर लाजते.
नाही मी नाही.
राहू दे, राहू दे, तुमचा ब्लॉक लय मोठा बनणार आहे बस.
हो, आम्ही फेमस
कसा आलाय तो?
आता लास्ट आहे ना.
सुटणं सगळे दाखवणार.
अरे, तो म्हातारा बघ कसं चाललाय,
ए चला चला, बघा गाडीवर आहे बघ पुढे.
कोणता?
पुढे नाही, मागे बसलाय.
घाबरलाय वाटतं तो.
वा वाव, ते माझीच केस कापले भारी दिसते.
म्हाताऱ्याला जबरदस्ती बसवली गाडीवर. This is a सफेद डॉग, हमको डराया जोर से. ए भाव, टिकली लावली बघ क्यूटू.
अरे भुकतो बघ ती.
बाई, जवळ जायला पण भीती वाटते आम्हाला. चला, रोबी टोबी गेला.
आईला पण पळवला बाबा.
ती बाईच पडून दिसत होती.
हा ना.
बाय, असं बघू नको, आपला ब्लॉग बघ ना ती भरोसा नाही.
कुचकी कटली.
अरे,
अरे अरे, काला दिसतोय तोंड.
बस झाले ना, बस झाले. काय नाही.
कर एक.
हा, गाणं बोल.
बादल बरसा बिजुली, रस्ते पे डान्सिंग.
लोक बघता.
<laughs> काय?
सबस्क्राईब करा.
लाईक करा.
शेअर करा. येता जाता पुन्हा भेटतो.
येतो जातो पुन्हा भेटतो.